हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
नमस्कार मंडळी, श्री गणेशोत्सव कथामालेतील हे तिसरे पुष्प श्री मयुरेश्वराच्या चरणी. फार पूर्वी मिथिल नामक देशातील गंडकी नगरात महान विष्णू भक्त अशी ख्याती असलेला चक्रपाणी नावाचा पुण्यशील आणि पराक्रमी राजा होऊन गेला. त्याची पत्नी उग्रा पतिभक्तपरायण आणि साध्वी स्त्री होती. परंतु या दाम्पत्यास अनेक उपाय करूनही संतती नव्हती, त्यामुळे ते चिंताग्रस्त होते. एक दिवस शौनक ऋषींचे त्यांच्या राज्यात आगमन झाले आणि त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी राजा राणीला सूर्योपासना करण्यास सांगितली. त्यामुळे त्यांना दैदिप्यमान असा पुत्र झाला. परंतु हा पुत्र राणीच्या गर्भात असताना त्याचे तेज सहन न झाल्यानं राणीनं तो गर्भ समुद्रात ठेवला. समुद्र देवतेने गर्भातून बाहेर आलेला मुलगा राजाला परत दिला. समुद्रात निर्माण झाला म्हणून या मुलाचं नाव सिंधू असं ठेवण्यात आलं. सिंधू महापराक्रमी होता. थोडं मोठं झाल्यावर त्यानं शुक्राचार्यांकडून सूर्यमंत्राचा उपदेश घेतला आणि आईवडिलांची आज्ञा घेऊन घोर अरण्यात जाऊन पायाच्या एका अंगठ्यावर उभं राहून सूर्यमंत्राचा जप 2000 वर्षे करत उग्र तपश्चर्या केली. त्याच्या या भक्तीनं सूर्यदेव प्रसन्न झाले. त्यांनी सिंधूला वरदान दिलं. त्यांनी सिंधूला वर मागण्यास सांगितला. तेव्हा सिंधूनं अमरत्वाचं वरदान मागितलं. यावर सूर्यदेव म्हणाले की जो जन्माला येतो त्याला मृत्यू अटळ आहे. हा सृष्टीचा नियम आहे, त्यात मी बदल करू शकत नाही. परंतु मी तुला अमृतपान करवतो. जोपर्यंत हे अमृत तुझ्या उदरात तू धारण करशील तोपर्यंत सध्या अस्तित्वात असलेले देव, त्यांचे गण, मनुष्य, पशु, नाग यांच्यापासून दिवसा व रात्री, उषःकाळी व संध्याकाळी तुला मृत्यू संभवणार नाही. ही वरप्राप्ती झालेला सिंधू उन्मत्त झाला आणि आपल्या कुकर्मानं तो सिंधू दैत्य म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याच्या छळानं कंटाळलेल्या देवांनी गजाननाची आराधना केली. तेव्हा त्रेतायुगात देवी पार्वतीच्या पोटी मयुरेश्वर अवतारात जन्म घेऊन मी सिंधू दैत्याचा वध करील असा आशीर्वाद गजाननाने देवतांना दिला आणि त्याप्रमाणे मयूर वाहनावर आरूढ होऊन गजाननानं सिंधू दैत्याशी तुंबळ युद्ध करत त्याच्या नाभीवर परशूचा प्रहार करत त्याचा वध केला. मयूर वाहनावर आरूढ अशा मयुरेश्वरानं आपलं वाहन बंधू कार्तिकेयाला दिलं आणि जो कोणी संकटकाळी माझं स्मरण करेल त्याचं मी नेहमी रक्षण करेल असा आशीर्वाद देत आपलं अवतार कार्य संपवलं. ते स्थान आज मोरगाव या नावानं प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आज सिंधू दैत्यासारखीच अनेक दुष्ट प्रवृत्तीची माणसं आपल्याला दिसून येतात. हल्लीच्या काळात स्त्रियांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलं आहे. सिंधू दैत्यासारख्या प्रवृत्तीची माणसं स्त्रियांवर अनन्वित अत्याचार करत आहेत.
स्त्री ही जगत जननी आहे, त्यामुळे ती सर्वत्र वंदनीय आहे. अशा स्त्रीचं संरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तेव्हा चला श्री मयुरेश्वराच्या चरणी संकल्प करूया, स्त्रियांचं संरक्षण करूया, त्यांना आदराची वागणूक देऊया. श्री गणेशोत्सव कथामालेतील हे तिसरं पुष्प तुम्हाला कसं वाटलं याविषयी अभिप्राय द्यायला विसरू नका आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.